घेतो म्हणलं तरी देव विकत भेटणार नाही. त्या देवाची मूर्ती विकत भेटेल, देवाचा फोटो विकत भेटेल, पण तो देव विकत भेटणार नाही. देवानं आपलं करून घ्यायचं असं वाटत असेल तर अंतकरणापासून त्या देवाची भक्ती करावी लागेल. नुसती भक्ती करून चालणार नाही, तर शुद्ध अंतकरणाच्या भक्तीमध्ये भाव अर्पण करावं लागेल. मग ज्ञानोबारायांनी या समाजाला उपदेश केला, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलवणे. मिशीवर ता मारून जर हजार रुपये देऊन जर मी देवाला आपलं करून घेतो म्हणलं तर देव भेटणार नाही. मग म्हणे नाही भाव, अरे म्हणे देवा मला पाव, आणि देव काय अशाने पावायचा नाही रे, आणि देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. ओम नमो नमो, ओम नमो नमो, ओम नमो नमो ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार ओम नमो नमो ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार स्वरूपा, नमो नमो ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार स्वरूपा,
नमो नमो ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा देवा ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा देवा
ओम नमो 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 ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार. ए
ओम नमो नमो ओंकार स्वरूपा, ओम नमो नमो ओंकार स्वरूपा.
हो, हात जोडून विनंती आहे सर्व रसिकांना, कार्यक्रम तुमचा आहे, आमचा हे आहे रोजचा धंदा. व्यवस्थित तुम्ही बसला तर कार्यक्रम व्यवस्थित होईल. असं करा, तुम्ही एकरा एकरान बसल्यावर कुठला जगातला कलाकार कार्यक्रम करू शकत नाही जगातला. थांबा दोन मिनिटं. महिला मंडळ तुम्ही इकडे बसून घ्यायचं, या खुर्च्या घेऊन सगळ्यांनी इथे या, उजव्या साईडला इथं बसून घ्यायचं आणि तुम्ही इकडे बसून घ्यायचं समोर. चला महिला मंडळ इकडे. नमन करू गणनाथा. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपतीला वंदन करून होते. नामदेव महाराज गाथ्याची सुरुवात करतात. नामदेव महाराज सांगतात, प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची या सुता, तव चरणावर ठेवितो मी माथा, साष्टांगी नाथा दंडवत. अर घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव. दादा, जुन्या चालीचा भारूड म्हणणारा आला की लोक पेंगते ती चाली कुठं लावावं लागतात? जमाना ऍडव्हान्स आला, डीज आहे. चाली कुठं लावावं लागतात? घुमू द्या मला, आहो नाचू द्या मला, बघू द्या तुमचं गाव. अरे डीजे वाल्या भाव गणपतीच गाणं लाव. डीजे वाल्या भाव गणरायाचं गाणं.
डीजे वाल्या भाऊ गणपतीचं गाणं लाव. डीजे वाल्या भाऊ गणपतीचं गाणं लाव.
घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव. घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव. आर वायफळवाल्या भाव, ए अन्न भाव, अरे डीजे वाल्या भाव, एकनाथांच भारूड लाव. डीजे वाल्या भाव, एकनाथांच भारूड लाव.
डीजे वाल्या भाऊ एकनाथाचं भारूड लाव. डीजे वाल्या भाऊ एकनाथाचं भारूड लाव.
तात्या, मावशी, आजी, ओय वंदन कुणा कुणाला करावं लागेल? अक्का नमस्कार कुणा कुणाला करावा? नामदेव महाराज इथं म्हणतात, दुसरी वंदोती सारजा जी चतुराननाची आत्मजा वाक्सिती पाविजे सजा तिच्या चरण ओझा नमन माझा दंडवत. आणि आजी, मावशी, ओय चुळबुळ अजिबात करू नका. कसं होतं, कीर्तनाला आजी येते, येताना ती संग दोन चार नातू घरी ताप देते म्हणून. कसं कीर्तनाला आजी येते, येताना ती संग दोन चार नाती, कीर्तनात वळत बसती कापसाच्या वाती, मग डोक्यात राहत काय तुमच्या माती? आमची भाषा कळते ना, भाषा सांगोल्याची भाषा. तात्या, ओय दादा, आमचं बोलणं कळतं ना सांगोल्याची भाषा? काय झाडी, काय डोंगर, काय हाटी, समजा ओके मध्ये आहे. ती सांगोल्याची भाषा कळते ना? भाषा कळली तर सगळं आहे. मावशी, आजी, ओय भाषा कळावी. काल रात्री आमचा कार्यक्रम कुठं? जत कुंभारी. कुंभारीला कार्यक्रम झाला. आमचे डोलकी वादक आम्ही सगळे होतो. कार्यक्रम झाला अकराला. तुमच्यासारखी लोक प्रेमाळ म्हटली मोहिते महाराज आज आराम करा आणि उद्या सकाळी जावा. एका घरात झोपायला आम्ही गेलो. त्या घरात एक ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची अशी म्हातारी होती. दादा, मावशी, मला डोक्याखाली उशी ऊस उशी घेतल्याशिवाय झोपच लागत नाही. मी त्या घरात त्या आजीला म्हणलं, आजी उशाला काय हाय का? आता मला का माहिती त्या आजीच्या नातीचं बी नाव उशाच होत. तिनं चालू केलं, कुठलं रे बाबा, उशाला लग्नाला दहा वर्ष झाली, उशाला अजून काय नाही. मी कुठल्या उशाला म्हणलं होतं आणि ती म्हातारी म्हणती उशाला काय नाही. म्हणून बोललं करावं वर मकाचा. नामदेव महाराज म्हणतात, अहो आता वंदू ही रंगभूमिका कीर्तनी उभी होती त्याच लोका, टाळ मृदंग तुम्ही श्रोते देखा, तुमच्या श्रोत्यांच्या पायावरी नमन माझा दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडी या बोला, आज्ञान म्हणून याच बाळा चालवी सकळा नामा म्हणे. ही झालं गणपतीला वंदन. आता खऱ्या भारुडाला सुरुवात. मग तुम्ही माणसाला आतापर्यंत काय होतं? आता खऱ्या भारुडाला सुरुवात. भारूड काय? जुगलबंदी भारूड. ज्यांनी आता अतिशय सुंदर सुरामध्ये गायन केलं ते अण्णा चव्हाण, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली व मी संदीप.